shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. pitrupaksha पंधरवडा म्हणजेच महालय, आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ. आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून पितृपक्षामध्ये विशिष्ट तिथीला त्यांचं श्राद्ध आपण करतो. पितृपक्षामधील एक महत्त्वाची तिथी भरणी श्राद्ध. साधारणतः मागील एक वर्षामध्ये आपल्या घरातील जी व्यक्ती मृत पावली असेल त्यांचं भरणी श्राद्ध पितृपक्षात केलं जातं. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध का करावं, कोणाचं करावं, कधी करावं, कसं करावं, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या काही शंका असतील नक्की विचारा. श्राद्धकर्म म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भीती असते, शंका असते. ही भीती आपल्या मनातून प्रथम काढून टाकायचं, कारण श्रद्धेने करतो ते श्राद्ध. जसं आपण आपल्या देवाची, कुलदेवतेची सेवा करतो, अगदी त्याच पद्धतीनं पितरांची सेवा करायची असते. वर्षभर रोज दक्षिण दिशेला नमस्कार करून आपल्या पितरांचं स्मरण जर आपण केलं, pitru dosh कमी होतो. आणि पितृपक्षामध्ये ज्या यमलहरी असतात त्या अधिक प्रमाणात जागरूक झालेल्या असतात. त्यामुळं आपण जे श्राद्धकर्म पितृपक्षात करतो, मग ते अन्नदान असेल, तर्पण असेल, ब्राह्मण भोजन असेल, आपल्या पितरांना पृथ्वीवरती येऊन हे सर्व ग्रहण करणं सोपं जातं. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं, ज्यामुळं आपले गेलेले पितर संतुष्ट होतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात. दोन हजार चोवीस साली म्हणजे यावर्षी भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे? भरणी श्राद्धाची तारीख आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्थीला. चतुर्थी तिथीला भरणी नक्षत्र आहे, त्यामुळं याच दिवशी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध म्हणजे काय? एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, त्यापैकीच एक भरणी नक्षत्र. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो. भरणी नक्षत्राचा स्वामी आहे यमदेव. यमदेव हे पितृलोकाचे देखील स्वामी आहेत. एखादी व्यक्ती ज्यावेळेला मृत पावते, तिचं वर्षश्राद्ध होईपर्यंत ती प्रेतलोकात असते आणि त्यानंतर वर्षश्राद्ध ज्या वेळेला होतं त्यानंतर ती पितृलोकात जाते आणि मग पितृपक्षामध्ये अशा व्यक्तीचं श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्धानंतर येणारा पहिला pitrupaksha, त्यातील भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केल्यानं त्याच्या आत्म्याला गती मिळते, त्याचा आत्मा संतुष्ट होतो, तृप्त होतो. म्हणून भरणी श्राद्ध केलं जातं. यावर्षी एकवीस सप्टेंबर रोजी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध करायचं नाही.
भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध अगोदर करायचं की वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या pitrupaksha त करायचं, ही शंका आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनात असेल. जर आपल्या पितरांचं वर्षश्राद्ध झालं असेल तर या pitrupaksha मध्ये चतुर्थीला आपण भरणी श्राद्ध करावं. जर त्यांचं वर्षश्राद्ध झालं नसेल तर pitrupaksha मध्ये भरणी श्राद्ध करण्याची गरज नाही, कारण pitrupaksha मध्ये फक्त पितरांचं श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आपली गेलेली जी व्यक्ती असते त्याचा पितृलोकामध्ये समावेश होत नाही, ते प्रेत योनीमध्ये असतात. एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण प्रत्येक महिन्याला त्यांचं श्राद्ध करतो. हे जे संस्कार असतात, श्राद्ध संस्कार असतात, त्यामुळं त्या आत्म्याला गती मिळते. हा आत्म्याचा प्रवास असतो. वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशी उनाब्दी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धाच्या दिवशी अब्दी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर या आत्म्याला पितृलोकामध्ये प्रवेश मिळतो आणि मग वर्षश्राद्धानंतर येणारा जो pitrupaksha असतो त्यातील भरणी नक्षत्रावर आपण त्यांचं श्राद्ध करावं, ज्याला भरणी श्राद्ध असं म्हणतात. भरणी श्राद्ध का करावं, त्याचं महत्त्व काय? भरणी श्राद्ध जर केलं तर आपले जे जीवात्मे असतात, जे पितृलोक असतात, त्यांचं गयेला, काशीला किंवा त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं, ज्यामुळे देखील त्या आत्म्याला गती मिळते. बऱ्याच वेळा गेलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या मनामध्ये त्यांनी संकल्प केलेला असतो तीर्थयात्रेचा, त्या तीर्थयात्रा काही कारणास्तव ते पूर्ण करू शकत नाही, आर्थिक कारण असेल, कुठलंही कारण असेल, तर भरणी श्राद्ध केल्यानं हे संकल्प देखील पूर्ण होतात, त्यामुळे तो आत्मा तृप्त होतो, संतुष्ट होतो. भरणी श्राद्ध केल्यानंतर pitru dosh कमी होतो, कालसर्पदोष देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या प्रापंचिक ज्या अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतील, आपल्या मुलांच्या शैक्षणिक किंवा त्यांच्या करिअरविषयक समस्या असतात, अचानक उद्भवलेल्या समस्या असतात, या देखील निवारण होण्यास मदत होते. याशिवाय नुसतं या समस्यांचं निवारण व्हावं म्हणून नाही, तर आपल्या पूर्वजांचं आपल्याला काहीतरी देणं लागत असतं, त्यांच्यामुळंच आपण आज सुखी जीवन जगतो. म्हणून पूर्वजांविषयी, आपल्या पितरांविषयी कृतज्ञता म्हणून आपल्याला हे श्राद्धविधी बरोबर त्या तिथीला करायलाच हवे. भरणी श्राद्ध करताना श्राद्धाचं जे जेवण आपण देत असतो, अन्नदान करत असतो, ते दुपारच्या वेळात म्हणजेच मध्यान्ह काळातच करावे, संध्याकाळी करू नये. साधारण साडेबारा ते दीड दोनच्या दरम्यान आपण श्राद्धाचं जेवण द्यावं. आता आपण बघूया श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा. श्राद्धकर्त्यानं स्वयंपाक करावा असा नियम आहे, परंतु धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला ते शक्य नाही, तर त्याच्या पत्नीनं स्वयंपाक केला तरी चालेल. पत्नीला शक्य नसेल किंवा पत्नी नसेल तर भावकीतील स्नेही असतील किंवा मातृपितृवंशज असतील, यापैकी कोणीही जर श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल. तेही नसतील, कुठल्याही सौभाग्यवतीनं शुचिर्भूत होऊन हा स्वयंपाक करावा. आता आपण बघूया भरणी श्राद्ध कसं करायचं. चतुर्थी तिथीला सकाळी लवकर उठा, स्नान करायचं, शुभ्र वस्त्र नेसायचं, आपल्या पितरांचं स्मरण करायचं. दक्षिण दिशेला पितरांचं स्मरण करून त्यांना हात जोडायचे. पितृदेवताय नमः हा मंत्र तीन वेळा अकरा वेळा मनातल्या मनात पठण करा. आपल्या पितरांना प्रार्थना करायची, आज मी भरणी नक्षत्रावरती आपलं भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद नेहमी असेच राहू द्यात, अशी मनोभावे प्रार्थना आपल्या पितरांना करायची. त्यानंतर घरामध्ये शांतता स्वच्छता पाळून श्राद्धाचा पवित्र असा स्वयंपाक करायचा. संकल्प करून या दिवशी अन्नदान करावं. शक्य झाल्यास ब्राह्मण भोजन द्यावं किंवा गरजूंना दान करावं. आपल्या आजूबाजूला ब्राह्मण देवा उपलब्ध झाले तर्पण विधी या दिवशी अवश्य करावा किंवा घरच्या घरी देखील आपण साध्या पद्धतीने जरी तर्पण केलं तरी चालेल. मात्र संकल्प फार महत्त्वाचा आहे. संकल्प करूनच आपण ही सर्व दाने करावीत. कुठल्याही श्राद्धदिनी संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, आपण तो नक्की बघावा. घरच्या घरीच संकल्प सोडून आपण अशा पद्धतीनं दाने द्यावीत. गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना या दिवशी अवश्य घास द्यावा. मुंग्यांना साखर द्यावी. गाय, कुत्रा आणि कावळा यांना श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो त्यातील घास द्यावा. या प्राण्यांच्या रूपात किंवा गरजू व्यक्तींच्या भिकाऱ्याच्या रूपात कुठल्याही रूपात आपले पितृ आपलं अन्न ग्रहण करून संतुष्ट होत असतात. आणि त्यानंतर जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं अन्नदान अवश्य करायचं. श्राद्धकर्त्यानं संध्याकाळी उपवास करावा. आपल्या पितरांचं स्मरण करून दिवसभरात पितृस्तुती, पितृअष्टक, पितृस्तोत्र यातील जे आपल्याला शक्य असेल ते अवश्य पठण करावं. आपल्या चॅनलवरती हे सर्व स्तोत्र उपलब्ध आहे. पितृदेवताय नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा पठण अवश्य करावं. नुसतंच आपल्या प्रापंचिक अडचणी कमी व्हाव्यात किंवा आर्थिक अडचणी कमी व्हाव्यात, आपला pitru dosh निघून जावा म्हणून हे विधी करायचे नसतात. आपल्या घरात गेलेल्या ज्या व्यक्ती असतात केवळ त्यांच्यामुळंच आज आपण हे सुखी जीवन जगत असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून, त्यांच्या आत्म्याला गती मिळावी म्हणून, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे विधी आपण मनोपूर्वक अवश्य करावेत. तर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्थीला आपल्या घरातील मृत व्यक्ती असतील त्यांचं भरणी श्राद्ध आपण अवश्य करावं. ही माहिती आपल्याला जर आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. काही शंका असतील जरूर विचारा. आणि pitrupakshaतील नवरात्रीतील महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.